logo म्हणजे काय? तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत logo म्हणजे काय. तर तुम्ही जर का पहिल्यांदा आपल्या चॅनलवरती आला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. आणि तुम्ही व्यावसायिक असाल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचे आहेत. इथून पुढे येणारे जे व्हिडिओ आहेत ते पण अतिशय महत्त्वाचे असणार आहेत. तर आज आपण बघणार आहोत logo से logo तक भाग दुसरा. यामध्ये आपण बघणार आहोत logo म्हणजे काय. तर वेळ न घालवता करूयात आपल्या विषयाला सुरुवात. तर बघा मित्रांनो, सकाळी अगदी उठल्यापासून तर रात्री झोपेपर्यंत आपण अनेक प्रकारचे वस्तू वापरत असतो, गोष्टी असतात, बघत असतो, वापरत असतो. पण वापरत असताना आपण मग त्याच गोष्टी का, त्याच वस्तू का घेतल्या? आणि आपण एका निष्कर्षावरती येतो की तो ब्रँड माझ्यासाठी चांगला आहे, तो ब्रँड ठीक आहे, नाही तो तर नकोच, मला तो सूटच होत नाही, तो तर नाही, तो तर लोकल आहे, हा ब्रँडेड आहे. मग ह्या अशा निष्कर्षावरती आपण कसं काय आलो? हे ब्रँड ठरवले कोणी? हा लोकल आहे, तो ब्रँडेड आहे, हे ठरवलं कोणी? पडला ना प्रश्न? पण याचं उत्तर अर्थातच आपण आहोत. कारण तुम्ही, मी जेव्हा आपण काही वस्तू वापरल्या आणि त्याच्यानंतर आपण त्याचा दर्जा ठरवला की ही वस्तू चांगली आहे, ही वस्तू माझ्यासाठी सूट होईल, ती चांगली नाहीये. आपण मग प्रश्न हा येतो की आपण त्यांच्याकडे आकर्षित का झालो, त्याच वस्तू का घेतल्या, बरोबर की नाही? तर पहिलं आहे त्या कंपनीचं एखादं युनिक नाव, दुसरं आहे त्या कंपनीचं सिम्बॉल, आयकॉन जो तुम्हाला त्यांनी आकर्षित केलं, ज्याला आपण logo म्हणतो. लोगोनी आकर्षित केलं म्हणून कोणीतरी तुम्हाला सुचवलं म्हणून तुम्ही एकदा वापरलं असेल, किंवा त्या कंपनीचं एखादं टॅगलाईन किंवा एखादं स्लोगन जे की सारख्या जाहिराती केल्यामुळं आणि ते स्लोगन म्हणा किंवा एखादं वाक्य किंवा एखादी म्युझिकल धून जी की तुम्हाला प्रचंड आवडली आणि म्हणून तुम्ही त्या वस्तूकडे आकर्षित झालात. जसं उदाहरण सांगायचं जर झालं तर हमारा बजाज म्हणून फेमस झाली ती जाहिरात. जसं की मध्ये अजून एक होतं थंडा मतलब कोका कोला, नंतर अजून काय दाग अच्छे हे, मग दाग अच्छे हे म्हटल्यावर काय आठवतं आपल्याला? साहजिक सर्फ एक्सेल. पहिले इस्तेमाल करे फिर विश्वास करे असं कोणी म्हटलं तर काय आठवतं आपल्याला? खडी डिटर्जंट पावडर. मग अजून एक जाहिरात होती बघा नेसकॅफेची की त्याची नुसती म्युझिकल धूनच खूप छान होती, ऐकलं तरी. मग आता ते ऐकलं म्हणजे असं जरी कानावर जरी आलं आपल्या तरी आपल्याला लक्षात येते की ही कशाची जाहिरात आहे. आणि त्या कंपनीचा आपल्याला फक्त logo दिसला, सिम्बॉल दिसला तरी आपल्याला कळतं की ही कोणती कंपनी आहे.
किंवा एखाद्या कंपनीचं नाव जरी दिसलं तरी आपल्याला लक्षात येतं की ह्यांचा सिम्बॉल कसा आहे, आयकॉन काय आहे, logo काय आहे. कदाचित ते मग ती नाव जरी बघितलं तरी आपल्याला ती म्युझिकल धून आठवते, बरोबर की नाही? मग हे असं होण्यामागचं कारण काय? अजून काही मी तुम्हाला एक उदाहरण देतो. इथे तुम्हाला काही चेहरे दिसत असतील बघा. तर आता ह्या चेहऱ्यांकडे बघितल्यानंतर तुम्हाला लक्षात काय आलं? हे चेहरे बघितल्यानंतर तुमच्या लक्षात काय आलं की ह्यांची नावं काय आहेत, हे कोणत्या व्यक्तींची नावं आहेत, कोणत्या व्यक्तींचे चेहरे आहेत. मग ह्यांचे चेहरे बघितल्यानंतर तुम्हाला त्यांचं नाव का आठवलं? आता ह्याच्या उलट जर मी असं केलं असतं की ह्यांचे फक्त नावं सांगितले असते आणि तरी तुमच्या लक्षात काय आलं असतं, ह्यांचे चेहरे तुमच्या डोळ्यासमोर आले असते. मग असं होण्यामागचं कारण काय? तर बघा, पहिला हे जे व्यक्ती आहेत अतिशय फेमस व्यक्ती आहेत, जगभरात प्रसिद्ध आहेत. मग प्रसिद्ध का आहेत? तर पहिलं त्यांचं कर्तृत्व छान आहे, म्हणजे क्वालिटी. दुसरं, त्यांची क्वालिटी चांगली असल्यामुळे त्यांच्या कामामधनं ते फेमस झालेले आहेत, बरोबर की नाही? आणि तिसरं, आज हे ब्रँड एम्बॅसेडर म्हणून सगळीकडे काम करतात. म्हणजे यांच्या नावावरनं, चेहऱ्यावरनं आणि कर्तृत्वावरनं आपण ह्या लोकांचे लगेच आपण समजू शकतो की हे कोणाचा चेहरा आहे किंवा ही व्यक्ती कोण आहे, त्यांचं कर्तृत्व काय आहे, बरोबर की नाही? हे सगळं अनुषंगाने ते बरोबर त्याच्यासमोर आपल्या डोळ्यासमोर येऊन जातं अगदी विदिन सेकंदात. मग आता तुम्हाला लक्षात आलं असेल का की logo म्हणजे काय? काही लोकांनी ओळखलं असेल, बरोबर आहे. तर logo म्हणजे तुमच्या व्यवसायाचा, तुमच्या कंपनीचा एक छानसा चेहरा आहे, मुखडा आहे. आणि तो जर का अतिशय सुंदर असेल, आकर्षित असेल तर नक्कीच तुमच्या व्यवसायाला त्याचा फायदा होणार आहे. आता अजून एक उदाहरणासाठी म्हणून घेतो, म्हणजे अजून तुम्हाला अजून व्यवस्थित समजेल. आपण रस्त्याने जात आहोत, समोरून एखादी खूप छानशी अशी व्यक्ती येते. त्या व्यक्तीकडे बघितल्यानंतर आपल्याला आपलं मन प्रसन्न झालंय, प्रफुल्लित झालंय. ती अतिशय सुंदर व्यक्ती आहे. अगदी ती व्यक्ती आपल्या शेजारून जाते, जाताना आपण कमीत कमी दोनदा वळून तरी बघतो किंवा ती व्यक्ती दिसेनाशी होईपर्यंत आपण त्या व्यक्तीकडे बघत बसतो. मग आता ही व्यक्ती फक्त लेडीजच कोणी स्त्रीच असू शकते का? नाही, तर स्त्री किंवा पुरुष दोन्हीही असू शकतात. एक हँडसम मुलगा असू शकतो किंवा एखादी छानशी बाईक असू शकते, गाडी असू शकते, फोर व्हीलर, की जेणेकरून आपण जे मार्केटमध्ये फारसे पाहिले नाही पण त्या गाडीचा रंग किंवा आकार आपल्याला फार युनिक वाटला, आकर्षित केला त्या. तर अशा काहीतरी ज्या गोष्टी असतात, आपण का आकर्षित जातो? कारण त्यांच्यामध्ये असं काहीतरी क्वालिटी असते, काहीतरी वेगळेपणा जो निर्माण झालेला असतो आणि म्हणून आपण त्या गोष्टीकडे आकर्षित होत असतो.
मग जसं एखादी सुंदर व्यक्तीचा चेहरा बघून जर आपण एवढं प्रफुल्लित, आनंदी होत आणि त्या व्यक्तीकडे आकर्षित होत असेल, तर विचार करा, आपल्या कंपनीचा, व्यवसायाचा जर logo छान सुंदर असेल तर का नाही लोक अट्रॅक्ट होणार? त्यासाठी logo असणं खूप गरजेचं आहे. आणि जसं आपण आता ब्रँडेड आणि लोकलचा जसा विचार केला, तर ज्यावेळेस ब्रँडेड आणि लोकल याच्या कॅटेगरी जेव्हा केली जाते, तर ब्रँड ज्या कंपनीला, ज्या व्यवसायाला logo आहे, हेच फक्त ब्रँडेडमध्ये ह्या ब्रँडेडच्या कॅटेगरीमध्ये येतात आणि ज्यांना लोगोच नाही आहे ते लोकल कॅटेगरीमध्ये येतात. म्हणजेच आता अजून एका प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळालं असेल की जर एखादा तुमच्या कंपनीला किंवा तुमच्या व्यवसायाला जर का ब्रँडेड बनवायचं असेल तर logo is a must आहे. कंपल्सरी logo असेल तरच ती कंपनी ब्रँड होते. येणाऱ्या काळात ह्या विषयी ते अजून डिटेलमध्ये मी तुम्हाला नक्कीच सांगेल की मग logo किती प्रकारचे असतात, कसे असतात, ते तर आपण जाणून घेणारच आहोत. तर आजच्या ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच कळलं असेल की logo म्हणजे काय. तर logo हा आपल्या कंपनीचा, व्यवसायाचा एक चेहरा असतो आणि तो जितका सुंदर असेल, आकर्षित करणारा असेल, तितकेच ग्राहक तुमच्याकडे आकर्षित होतात. तर मित्रांनो, आता तुमच्या लक्षात तर नक्कीच आलं असेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. भेटूयात नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये पुढच्या एपिसोडमध्ये. पण आपला चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण येणाऱ्या काळात तुम्हाला अजून लोगोबद्दलची खूप डिटेलमध्ये मी माहिती देणार आहे. तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स नक्की करा आणि बघत राहा आपलं चॅनल. तोपर्यंत नमस्कार.